नमस्कार, आता आपण बघणार आहोत अकोला loksbha मतदारसंघातील अंतिम पंधरा उमेदवार कोणते आहेत ते. loksbha निवडणुकीत अकोला मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीत म्हणजेच सोमवार आठ एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत भाजपचे नारायणराव गव्हाणकर यांच्यासह एका अपक्ष उमेदवाराने माघार घेतल्याने एकूण पंधरा उमेदवार रिंगणात उतरले असून तिरंगी लढतीचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारासह समर्थक कार्यकर्त्याकडून मतदारसंघात प्रचार कार्याची धामधूम सुरू झाली आहे. येत्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार असून त्यासाठी दाखल करण्यात आलेल्या उमेदवार अर्जाची छाननी प्रक्रिया पाच एप्रिल रोजीच पूर्ण करण्यात आली आहे. त्यामध्ये अकरा उमेदवार अर्ज बाद करण्यात आले आहे आणि सतरा उमेदवारी अर्ज मंजूर करण्यात आले आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपचे नारायणराव गव्हाणकर आणि गजानन दौंड या दोन अपक्ष उमेदवारी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने एकूण उमेदवार पंधरा आता loksbha मतदारसंघामध्ये उभे राहिलेले आहेत. ते कोणते आहेत ते बघा. एकूण रिंगणातील पुन पंधरा उमेदवार बघा. अनुप संजय धोत्रे, भारतीय जनता पार्टी. डॉक्टर अभय काशीनाथ पाटील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. काशीनाथ विश्वनाथ घामोडे, बहुजन समाज पार्टी. ॲड प्रकाश यशवंत आंबेडकर, वंचित बग बहुजन आघाडी. प्रीती प्रमोद सदाशिव, Republican Party of India Social. Baban Mahadev Sayyam, Janseva Gondwana Party. Mo Ejaz Mo Taher, Azad Adhikar Sena. Ravikant Ramkrishna Adhav, Jai Vidarbha party. Add Najib Shaikh, Indian National League. Ashok Kisan Thorat, अपक्ष. ॲड उज्ज्वल विनायक राऊत, प्रबुद्ध रिप रिपब्लिकन पार्टी. दिलीप शत्रुघ्न मैसने, अपक्ष. धर्मेंद्र चंद्रप्रकाश कोठारी, अपक्ष. मुरलीधर पवार, अपक्ष. रत्नदीप सुभाषचंद्र गनोजे, अपक्ष. हे एकूण पंधरा उमेदवार अकोला मतदारसंघातील आहे.